करण्याच्या याच्याने ते आले होते असं.
बघा तुम्ही, त्यांच्याकडे विकास नव्हता, लोकांचे सुख दुःख नव्हते त्यांच्याकडे, त्यांनी कधी कोणाच्या वाईट काळात गेले नाही, त्यांनी पक्ष मोठा केला नाही, मग त्यांच्याकडे काही नव्हतंच, त्याच्यामुळे लोकांना ते वेड्यात काढीत होते. परंतु माझी मायबाप जनता, माझे पदाधिकारी महायुतीचे हे सुज्ञ होते, त्या घाणेरड्या राजकारणाला ते बळी पडले नाही, त्यामुळे मी त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो.
पुढचा विजन काय तुमचा आता निवडून आले तुम्ही?
माझा पुढचा विजन असा आहे, नांदगाव करंजवण योजनेचं पाणी, छत्रपती शिवाजी महाराजांचा सेकंड फेज मधली शिवसृष्टी, डॉक्टर बाबासाहेबांसारखी साहेबांची मनमाडमध्ये मोठी भीमसृष्टी, त्याच्यानंतर जे जे 78 खेडीचं पाणी योजना असेल, 26 खेडी पाणी योजना असेल आणि सगळ्यात महत्वाचं महिलांचं जे असेल महिला सबलीकरण, हा सगळा माझा पुढचा अजेंडा असेल. आणि त्याच्यानंतर प्रत्येकाच्या.